Little steps just to warm up. You want to increase your pulse rate gradually. Breathe deeply. Exhale. Don't just land on your toes. Let your heels touch down. Work through the whole foot. 3, 4, 5, 6, 7, 8 again. 1, woo, 2, 3, 4, 5, 6. Keep breathing. 7, 8, and clap. 2, 3, 4. Heels are kicking back. 6, 7, 8 again. Pull up tall. Don't sink into your waist. Heels touch down. And reach arms up and down. Arms up and down. Arms overhead and down.
परमेश्वरा, परमेश्वरा, या मुलीला अंगभर कपडे घालण्याची बुद्धी का देत नाही रे?
Up and down. Keep jogging. Up and down. Breathe. 7 and 8.
अरे अरे, बघणाऱ्याच्या मनावर केवढा वाईट परिणाम होतो असले कपडे घालण्याचा,
Shoulders up, shoulders out. 3 and out.
न घालण्याचा.
4 and out. 5 and out. 6 and out. 7, arms out. 8, arms out. Now fist in and out. Fist in and out. Elbows are shoulder height. Fist in and out like a pendulum.
ते झालं ना डिस्कनेक्ट झालं ना, ते फोन गेला नाचत कशाला जायला हवं?
Circle with your fist. 7,
नाच काय?
8, and up to tempo.
हा, बंद कर म्युझिक, बंद कर ते म्युझिक बंद कर,
1, 3, 4, breathe. 8 again. 1,
म्युझिक बंद. आई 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 ग आई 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 आई,
4.
म्युझिक नाही, ॲरोबिक्स. असा असा असा.
नको ग नको, आणखी घायाळ करूस मला नको.
घायाळ, घायाळ म्हणजे?
घायाळ म्हणजे ही आयाळ झाली नाही का? घायाळ म्हणजे हा मर्डर आहे. घायल हा घायल म्हणजे आ आ I I I
या Arabic हॉटला चांगली.
नाही, एरोबिक्स हॉटला चांगली, पण तुझं एरोबिक्स माझ्या हॉटला चांगलं नाहीये ग जुली. तुला अशा तंग कपड्यात नाचताना बघितलं ना की माझ्या जीवाचं पाणी पाणी होतं ग, पाणी.
यप. Down. पाणी.
मला पाणी नकोय ग बाई.
पाणी नाही.
बरं ए जुली, मला नाही वाटत तुला मराठी या जन्मात कधी शिकता येईल ना.
जन्मला कोण जन्मला?
माझा बाप.
नाही. बापला मुलगा जन्मला.
वा, आता तू मला मराठी शिकावा. सतत फोन टेलिफोन एक्सचेंज झालंय माझं घर म्हणजे.
हॅलो बँडियरच्या घर.
हॅलो नाही, hello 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 hello.
हॅलो
अगं ये माझं आडनाव बँडेर नाहीये ग, माझं आडनाव भांडारे. तू बँडेर वगैरे काही म्हणालीस तर रॉंग नंबर लागला असं वाटून लोक फोन डिस्कनेक्ट नका करणार. इकडे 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 म्हण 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 भांडारे म्हण, भांडारे.
बँडियर
तू इथे लक्ष दे, इथे भांडारे.
बाउंड जाऊ रे.
रे नाही ग, मला हे कळत नाही. मुळात तू फोन घेतेस कशाला? तुला मराठी बोलता येत नाही, तुला इंग्लिश कळत नाही, आणि तुझ्या जर्मन भाषेत इथे फोन यायची शक्यता नाही.
जर्मन
हे कटकटे रे.
शक्यता म्हणजे?
शक्यता म्हणजे <laughs> आता शक्यता या शब्दाचा अर्थ हिला मी ऍक्टिंग करून कसा काय समजावून सांगणार? कपाळ.
शक्यता म्हणजे कपाल.
शक्यता म्हणजे कपाळ. ते ठेव खाली, खाली ठेव, ठेव खाली, ठेव ठेव खाली. हा, तुला सांगतो, शक्यता म्हणजे आपली वेधशाळा असते की नाही, तर वेधशाळेचा जो अंदाज असतो त्याला शक्यता असं म्हणतात. म्हणजे काय, आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाऊस म्हणजे काय, वो बारिश, वो काले ढग मंडराते हैं ना, उसमें पानी कब निकले. हे मरू दे, आईला कठीण आहे.
जुली, जा बेडरूम, बिछाना घाल जा.
Yes ma'am.
तिला काहीही कळत नाहीये.
Yes ma'am.
बघ,
बघ कळलं तिला, गेली ती.
ते मनीषा कमाल आहे. तू बोलले तिला बरोबर कळतं आणि मी बोलायला लागले की मात्र फाटे फोडते. ही ॲक्ट्रेस मुलगी आहे. आता यावेळी म्युझिक लावून नाचत होती माहितीये?
नाचत नसेल रे, रात्री झोपण्यापूर्वी एक्सरसाइज करते ती.
अच्छा,
एरोबिक्स म्हणतात त्याला मराठीत.
पण मी काय म्हणतो, ॲरोबिक्स करताना घट्ट आखूड आणि तंग कपडे घालायची काय गरज आहे का? तिला म्हणावं अंगभर कपडे घाल ना.
तुला काय त्रास होतो रे?
ते मी तुला कसं सांगणार? नाही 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 नाही.
काही सांगू नकोस.
काय?
जुलीच्या तंग आणि अपुऱ्या कपड्यांचं तुला काही म्हणजे काही सुद्धा वाटणार नाही, कारण परस्त्रीकडे पाहण्याची तुझी नजर एकदम साफ आहे रे. तू वरवर असभ्यपणाची कितीही ऍक्टिंग केलीस ना तरी मनातून तू नको इतका सभ्य आहेस. <laughs> जाऊ दे, असतात रे काही माणसं सभ्य, असू दे.
मनीषा तुझी कमाल, तुझी कमाल आहे मनीषा. ए मनीषा इकडे इकडे इकडे.
काय
मला कमाल वाटते. अगं इतरांच्या बायका बघ एक सारख्या आपल्या नवऱ्याचा संशय घेत असतात आणि मनू तुला माझा संशय घ्यावासाच वाटत नाही.
बिलकुल नाही रे,
नाही तू बाहेर ये, बाहेर ये. नाही तू बाहेर ये, ताबडतोब बाहेर ये, तू बाहेर ये, ताबडतोब बाहेर ये. नाही नाही मी तुला सांगतोय, <laughs> मी तुला सांगतो, हे बघ माझं काही सांगता येत नाही. मगाशी जुलीकडे बघता बघता माझ्या मनात काय चावट चावट विचार यायला लागले माहितीये?
माहितीये.
माहितीये? काय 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 सांग बघू.
तू तिच्याकडे कसा पाहतो असं सांगू?
कसा?
लहान मूल दुसऱ्याच्या हातातल्या आईसफ्रूट कडे पाहत ना तसा.
हो मग तुला काहीच वाटलं नाही?
काय वाटतंय त्यात? नुसतं बघितलं नाही आईसफ्रूट आपल्या हातात येत नाही. तू नुसतं बघशील, काय सुद्धा करणार नाही. <laughs>
कशावरून तू हे म्हणतेस सगळं?
बस बस.
काय
तुम्हाला एक सांग,
काय अगं पटवण्याची भाषा.
देवाण घेवाण योजनेत मराठी भाषा शिकण्यासाठी तिनं
मराठी परिषदेमध्ये मोठ्या उत्साहाच्या भरात मी घोषणा केली की ज्या परदेशी लोकांना मराठी शिकायचं असेल त्यांना मी माझ्या घरात ठेवून घ्यायला तयार आहे. नुसता त्रास आहे बस.
त्रासायला काय झालं? थोड्या दिवसांचा तर प्रश्न आहे.
नाही काय
जरा तिला चांगलं मराठी यायला लागलं की जाईल ती परत.
हे चांगलं मराठी म्हणजे अजून 25 वर्ष इथून ती जाणार नाही.
काय रे
फोन घे रे, फोन घे, फोन घे. 50 वेळा वाजलाय.
अय्या, मग घेतला का नाही?
अगं 50 म्हणजे 5.
हॅलो, होता फोन? अहो पण आम्ही सगळे घरीच होतो की. हा, अहो जुलीने घेतला असेल, तिला काही कळत नाही. हो हो, पण तुम्ही काय सहज केला होता फोन? वाट बघताय कोणाची? आमची? कशासाठी?
झाली ना जेवण. जेवण केव्हा झाली, आता झोपायच्या तयारी.
घेतला नसता म्हणे, जेवायला बोलवलं विसरून गेलो. काय हे मनीषा,
काय सांगणार रे?
अगं काहीतरी सांगायचं, मला ताप आला म्हणून सांगायचं. उद्या ऑफिसला जाईपर्यंत बरा झाला असतो.
हो, तुला ताप आला मग तसं फोन करून आपण आधी कळवलं कसं नाही त्यांना?
हो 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 हो.
मला नाही तुझ्यासारख्या थापा मारतायत.
हे तुला थापा मारायचा कंटाळा. मग मुलीचं ना टॉन्सिलचं ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे म्हणाले. काय
तू तिचा आवाज ऐकायला होता, गारे आवाज, अमरीशपुरीचा आवाज सुद्धा बरं तिच्या. बरं रे बाबा, बघू नको असा, करीन यापुढे खोटं बोलायचा प्रयत्न.
करायलाच हवा. हे बघ मनीषा, आपल्या चिमको कंपनीची वांदाला आपण नवीन ब्रँच उघडतो की नाही, ते तिथे मॅनेजर म्हणून जाणायचा मला चान्स लागतोय का हे मी बघतोय की नाही.
माहिती की रे सोन्या,
ते पलीकडे बेलतंगडी राहतात ना, A16 मध्ये बेलतंगडी ग.
तुझे बॉस.
हा, अगं माझं प्रमोशन त्यांच्या हातात आहे.
हो,
मग अशा वेळी तुला थोडंफार खोटं बोलता यायला नको का?
खरं म्हणजे थोडं तरी खोटं बोलता यायलाच पाहिजे माणसाने.